जे टेक्नो सोप या सातूर पठार भागातील जनतेने गेल्या 40 वर्षापासून आपलं स्वप्न पाहत होते की आपल्या सातूर पठार भागाचा पाणी प्रश्न कधी सुटणार आपल्या सातूर पठार भागाचा पाणी प्रश्न कधी सुटणार साहेब या पठार भागातील माझ्या जे राजकारण झालं ते फक्त पाण्यासाठीच राजकारण झालं फक्त आमच्या साकोर पठार भागाच्या लोकांना फक्त एवढं सांगितलं गेलं का पुढल्या वर्षी पाणी पुढल्या पंचवर्षीला पाणी असं करता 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 साहेब चाळीस वर्ष उलटून गेली परंतु साकोर पठार भागाला आमच्या पाणी मिळालं नाही परंतु म्हणतात ना बोले कैसा चालेल याची वंदावी पाहुले येत्या आमदार आलो निवडणुकीच्या प्रचार समारंभाच्या निमित्तानं संपूर्ण सभा झाली आणि त्या सभेमध्ये आपल्या जिल्ह्याचे आपल्या आमच्या गावचे खासदार आदरणीय सुजय दादा विजय पाटील यांनी सापूरच्या सभेमध्ये आम्हाला शब्द दिला की तुमच्या सापूर पठार भागाला तुमच्या सापूर पठार भागाचा पाणी प्रश्न मी सोडवणार आणि मी सोडवणार म्हणजे राधाकृष्ण विखे आज मला वाटतं एक एक वर्ष आणि साहेब पंधरा दिवस झाले आणि जो सुजय दादानी त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिला होता तो तुमच्या माध्यमातून तो आमदार मोदे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या साकूर पठार भागामध्ये तो पूर्णत्व असाला आणि त्याचा सर्वेक्षण समारंभाचा शुभारंभ तुमच्या हस्ते या ठिकाणी होतं ही खऱ्या अर्थानं आमची खूप मोठी आनंदाची बातमी आहे साहेब या पठार भागामध्ये जो आता सर्वेक्षणाचा अहवाल या ठिकाणी झालेला आहे आता समोरच्या विरोधातली वीरोधा, लो लो जी लोक आहे ती फक्त आता आमच्या ह्या पाच गावाच्या लोकांना त्या त्या गावात जी राहिलेली लोक आहे त्यांना आता सुरुवात करणार बघा हे गाव गेलं ते गाव गेलं ते गाव गेलं ते गाव गेलं तुमच्या गावाला काय मिळालं त्यामुळं साहेब या ठिकाणी तुम्ही अधिकाऱ्यांना जो त्या ठिकाणी सांगितलेला आहे की माझ्या साकूर पठार भागातलं एकही गाव पाण्याच्या वाचून राहता कामा नये हा शब्द तुम्ही साहेबांना आहे तो शब्द या या ठिकाणी साहेब टीका टिपणी टीका टिपणी चालू होतील आम्हाला कोणावर टीका करायची नाही कारण का आपल्याला कामातून जनतेमध्ये जायचं आहे या ठिकाणी साकूर पठार भागातील जे बॅरेज बंधारे मंजूर झालेले आहेत आणि ज्या उपसा जलसिंचन योजनांचा त्या ठिकाणी सर्वेक्षण आज त्या ठिकाणी होत आहे साहेब माझी तुम्हाला एकच विनंती आहे का या साकूर पठार भागामधील माझं एकही गाव या पायोजने वाचून राहता कामा नये माझ्या सगळ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे सर्व गावांना त्या ठिकाणी पाणी त्या ज्यांच्या पाजर तलावामध्ये सुटलं पाहिजे आणि साहेब दुसरी एक विनंती तुम्हाला का आमच्या पिंपळगावचं जे त्या ठिकाणी पिंपळगाव खंडरेवाडी मोदळवाडी रणखाम दरेवाडी तिकडला जो पट्टा आहे त्या पट्ट्यापासून साहेब जे पाणी आमच्या सगळ्या पठाराचं पाणी आहे खाली त्या ठिकाणी आंबोरे साईडला त्या ठिकाणी त्या धरणात जातं बऱ्याच दिवसापासून जे आमच्या पिंपळगाव साईडच्या तिकडल्या सर्व शेतकऱ्यांची विनंती होती का तेथे त्या ते ठिकाणी मेळाचं बंधारा म्हणून त्या ठिकाणी धरण आहे त्या धरणाला लवकरात लवकर जर साहेब तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी जर त्याचं सर्वेक्षण झालं आणि त्या ठिकाणी धरण झालं तर साहेब आमचा हा जो वरचा इकडला जो पट्टा आहे तो सर्व पट्टा त्या ठिकाणी साहेब बागायती झाल्याशिवाय राहणार नाही त्यानंतर आमचे जे जांभूळवाडी हिरेवाडी आणि चिंचेवाडी या तीन गावांमध्ये माग एक योजना मंजूर झाली आणि ती योजना मंजूर होऊन सगळे काम त्या ठिकाणी वर्क ऑर्डर वगैरे सगळे झालेले आहेत परंतु साहेब कोणत्या कारणामुळे ते काम आजपर्यंत बंद राहिले ते आम्हाला काही कळत नाही त्याचे ठेकेदार कोण आहे त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी जा विचारून साहेब ते लवकरात लवकर आमच्या हिरेवाडी चिंचेवाडी आणि जांभूळवाडीच्या पाणी प्रश्न त्या ठिकाणी सुटाल त्यासाठी सर्व या अधिकाऱ्यांना किंवा त्या ठेकेदाराला सांगून लवकरात लवकर ती योजना त्या ठिकाणी चालू हवी ही तुम्हाला मी विनंती करतो साहेब आणि त्यानंतर आमचा जो पठाराचा जो वरचा भाग आहे ती आमची एम जे पी मधून जी योजना आहे बारागाव पाणी पुरवठ्याची त्या ठिकाणी चवळा बाळेश्वर योजना त्या ठिकाणी म्हटलं जातं ती योजना साहेब काही कारणास्तव त्या ठिकाणी बंद आहे ती योजना सुद्धा लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू व्हावी साहेब ही भागा आए। ज़र आमचा या पठार भागातील शेतकऱ्यांची माग मोठी मागणी आहे साहेब जर आमच्या या पठार भागातील दोन तीन योजना तर चालू झाल्या तर लवकरात लवकर आमच्या पठार भागाचा पाणी प्रश्न सुटून त्या ठिकाणी आमच्या पठार भागातील सर्व जनता त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी कौतुक करेल साहेब त्या ठिकाणी आपले त्या लागत तेवढे धन्यवाद त्या ठिकाणी मानेल साहेब या ठिकाणी ज्या दिवसापासून या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं या तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतर या ठिकाणी साहेब साधी तालुक्यात एक डीपी जरी जळाली तरी शेतकऱ्यांना दहा दहा हजार दोन दोन तीन तीन हजार करून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पन्नास पन्नास हजार एक ट्रान्सफॉर्मर जळायला विकत घ्यावा लागायचा परंतु साहेब ज्या दिवसापासून या तालुक्यामध्ये आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी परिवर्तन झालं ज्या दिवसापासून परिवर्तन झालं त्या दिवसापासून दोन दिवसाच्या आतमध्ये जळालेला ट्रान्सफॉर्मर वीज बोर्ड त्या ठिकाणी आणून बसून देतं ही एक सत्यता साहेब या ठिकाणी आहे साहेब या ठिकाणी एक आणखी विनंती आहे आमच्या नांदूर खंदरबाळमध्ये सब एक सबस्टेशन त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे परंतु साहेब गेली दोन वर्षापासून त्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी सगळी व्यवस्थित होऊन त्या ठिकाणी पूर्ण आहे परंतु वीज बोर्डाच्या अधिकाऱ्यांना आपण सांगून ते सबस्टेशन जर लवकरात लवकर जर चालू झालं तर आमच्या पठार भागामध्ये जी लाईटीची जी समस्या आहे ती समस्या त्या ठिकाणी राहणार नाही आणि दुसरा प्रश्न साहेब आमच्या साकूरमध्ये साकूरच्या सबस्टेशनला वीस एम यू एचे पाच पाच यू एचे चार ट्रान्सफॉर्मर होते आणि ते चार ट्रान्सफॉर्मर असताना त्या ठिकाणी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी साकूरच्या सबस्टेशन येथे येऊन माझ्या अंदाजे संगमनेर तालुक्यातला पहिला आमदार असा असेल का त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जा समस्या जाणून घ्यायला साकूरच्या सबस्टेशनला आमदार साहेब त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना निर्देश केले की साकूर पठार भागाचा वीज प्रश्न सुटला पाहिजे आणि म्हणून लवकरात लवकर तुमच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी वीस एम यू एचे त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आले म्हणजे आहे त्यापेक्षा डबल डबल क्षमतेचं आमचं साकूरचं चा सबस्टेशन झालं साहेब या गोष्टी खऱ्या अर्थानं आमच्या पठार भागासाठी खूप चांगल्यासारख्या त्या ठिकाणी आहेत साहेब तुमच्या माध्यमातून अमोलबाऊच्या माध्यमातून या साकूर गटामध्ये अनेक विकास कामं त्या ठिकाणी झाली अनेक विकास कामं झाली साहेब परंतु ही विकास कामं होत असताना ती विकास कामं आम्हीच केली हा अजेंडा आता चालू झालेला आहे तो निधी तुमचा असला तरी आम्हीच केला भाऊंचा असला आम्हीच केला आमचं आपलं एखाद्या आम कामाचं बॅनर पडतंय कुठं नाही तर साहेब त्यांची यंत्रणा एवढी हे आपल्या अगोदर त्यांचे बॅनर आम्ही केलं आम्ही केलं आम्ही केलं साहेब ही यंत्र ही खऱ्या अर्थानं या साकूर पठार भागामध्ये आज ए, ए, एक काय म्हणतो आपण त्याला एक वाफाललेली परिस्थिती आज या ठिकाणी बघायला मिळते काम आमदार साहेबांच्या माध्यमातून होतं काम पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून होतं आणि बॅनर लावायला लगेच तिसरेच तयार होतात ही एक कुठंतरी परिस्थिती साहेब या तालुक्यामध्ये आज चाललेली आहे साहेब काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये या ठिकाणी या पठार भागातील रस्ते मंजूर झालेले होते ते रस्ते काही कारणस्तव त्या ठिकाणी ते रस्ते कॅन्सल झाले कॅन्सल झाले साहेब प्रत्येक गावामध्ये त्यांनी बॅ म्हणजे बॅनरबाजी चालू झाली का या विकृतीला जबाबदार कोण या विकृतीला जबाबदार कोण साहेब माझी तुम्हाला विनंती आहे या जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या या निव, निवडणुका लागण्याच्या आचारसंहिता लागण्याच्या अगोदर या ठिकाणी जे रस्ते कॅन्सल झाले त्या रस्त्यांची प्रशासकीय मान्यता तुम्ही आम्हाला द्यावी ही या साकूर पठार भागाच्या वतीनं साहेब मी तुम्हाला विनंती करतो या ठिकाणी साहेब आणि एक जाता जाता जास्त काही बोलणार नाही तुम्हालाही ना टाइम झालेला आहे परंतु या ठिकाणी या पठार भागाच्या वतीनं मी एक आपल्याला विनंती करतो साहेब आमचे वरचे बंधारे झाले आमचे उपसा जलचेन योजना जलसिंचन योजना या साकूर पठार भागामधील प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक गावाच्या पाजर तलावामध्ये त्या ठिकाणी उपसा जलसिंचन योजना त्या ठिकाणी आपली प्रत्येक गावामध्ये जाणार आहे त्यामुळं आता अफवांचं पेव सुटणार आहे का तुमच्या गावात आली नाही तुमच्या गावात आली नाही त्यामुळं या मायबाप जनतेला माझी विनंती आहे यांच्या आफवांना हरवळून जायचं नाही आपल्या प्रत्येक गावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून नामदार साहेबांच्या माध्यमातून आणि आदरणीय दादांच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक गावाच्या पाजर तलावामध्ये त्या ठिकाणी ती उपसा जिल्हिंचन योजनेची पाईपलाईन त्या ठिकाणी येणार आहे आणि साहेब जो आमचा घोडीकार किटीवेर आहे मी तुम्हाला गाडीत मगाशी सांगितलं की आमचा शिंदोडीचा घोडीकार किटीवेर आहे साहेब तो घोडीकार किटीवेर जर झाला तर त्या ठिकाणी आमच्या शिंदोडीपासून पासून तर वरच्या भागापर्यंत आमचा साकूर पठार भागाचा पूर्ण प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला जाईल ही या ठिकाणी विनंती करतो आणि येत्या आता साहेब काही दिवसामध्येच आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी लागणार आहेत साहेब या ठिकाणी या साकूर पठार भागचीच आमची सगळी मायबाप जनता या ठिकाणी बसलेली आहे आमच्या बुवाजी पाटील खेमनारांनी आतापर्यंत खूप संघर्ष केलेला आहे या साकूर पठार भागासाठी आणि आज खऱ्या अर्थानं बुवाजी दादांची कमी या ठिकाणी या सभेमध्ये आम्हाला आज बसते परंतु साहेब बुवाजी दादांची कमी या ठिकाणी भासते परंतु आमचा संकेत आज स्टेजवरती आहे संकेत बुवाजी दादांची उणीव नक्कीच या ठिकाणी या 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 ठिकाणी आम्हाला आहे आणि साहेब भागाच्या भागातील मायबाप जनतेच्या वतीनं या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो की या ज्या दादांनी या साकूर पठार भागामध्ये भगवा फडकवण्याचं स्वप्न पाहिलं होतं या साकूर पठार भागातील मायबाप जनतेने या ठिकाणी या साकूर पठार भागावरती नामदार साहेबांचा आमदार अमोल भाऊ खत्रा साहेबांचा आणि आपल्या महायुतीचा भगवा झेंडा फडकायचं स्वप्न ज्यांनी पाहिलं होतं ते स्वप्न या मायबाप जनता आमची तुम्हाला नक्की या साकूर पठार भागावरती भगवा झेंडा फडकून दाखील हीच खरी तुवाजी दादांना श्रद्धांजली ठरल हीच या ठिकाणी मी या साकूर पठार भागाच्या सा मायबाप जनतेच्या वतीने तुम्हाला शब्द देतो आणि माझं भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र